नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मॉम्स किचन जॉय. तर सर्वात आधी मला तुम्हाला thank you बोलायचं आहे, कारण की आपले साडेनऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत. त्या त्यासाठी मनापासून thank you. तर आता हिवाळी हे सॉरी दिवाळी नाही, हिवाळा आलेला आहे, थंडी आलेली आहे आणि थंडीमध्ये सारखी भूक लागते आपल्याला. पण थंडीमध्ये जर वजन कमी करायचं असेल आणि थोड्याशा गोष्टी व्यवस्थितपणे जर तुम्ही पा पाळल्या तर वजन नक्की कमी होतं. आणि हे प्रत्येक गोष्ट मी माझ्या अनुभवातून बोलत असते. उन्हाळ्यामध्ये बघा शरीर फुगल्यासारखं होतं, भूक लागत नसली, आपण भरपूर पाणी पित असलो तरी पण शरीर फुगल्यासारखं होतं आणि जाडी वाढायला लागते. पण थंडीमध्ये चान्स आहे तुम्हाला वजन कमी करायला. तर ज्यांना एकवीस दिवसाचं चॅलेंज स्वीकारायचं आहे त्यांनी कमेंट करा की मी तयार आहे म्हणून. आणि मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हिवाळ्यामध्ये पोटामध्ये आपल्या अन्न जास्त जातं, सारखी सारखी आपल्याला भूक लागते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं मेंटेन करायचं आहे. त्यामुळे एकवीस दिवसाचं चॅलेंज जर तुम्ही पार पाडलं तर तुम्ही तीन महिन्याचं चॅलेंज पार पाडू शकता. आणि तीन महिन्यामध्ये जो वेट ला वेट लॉस होतो ना, तो तुमच्या आयुष्यातला ड्रास्टिक चेंज असतो. मी माझा वेट लॉस जो केलेला आहे तो सहा महिन्यामध्ये केलेला आहे. सारखे प्रश्न येत होते की किती केलेला आहे, तर चौऱ्याऐंशीपासून पासष्ट ते सहासष्ट किलोवर यायला मला सहा महिने लागले. पण सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये जेवढा वेट लॉस झाला तेवढा नंतर कधी झाला नाही, कारण आपलं वॉटर रिटेन्शन सुरुवातीला होत असतं, त्यामुळे वजन पटापट कमी होतं. पण नंतर एवढं पटापट वजन कमी होत नाही. आणि मेन म्हणजे जास्त वजन कमी होणं पण हेल्दी वेट लॉस नसतो. मंथली दोन ते अडीच किलो वजन कमी होतं. फक्त सुरुवातीला जेव्हा वजन कमी करायला आपण सुरुवात करतो त्यावेळेला फक्त सुरुवातीला आपलं चार पाच किलो असं, म्हणजे माझं पाच किलो सुरुवातीला वजन कमी झालेलं. तसं प्रत्येकाच्या शरीराच्या उंचीनुसार, बॉडीनुसार, कसे फॅट्स आहेत, कसं शरीर आहे त्या व्यक्तीची, किती उंची आहे, किती वजन आहे, त्यानुसार त्याचं कमी होत असतं. तर असं नाही समजायचं की दुसऱ्याचं एवढं झालं म्हणजे माझं तेवढंच झालं पाहिजे, असं नसतं. तर एकवीस दिवसाचं चॅलेंज घेण्यासाठी पहिल्यांदा लक्षात घ्या, ह्या एकवीस दिवसाचं चॅलेंज फॉलो जर तुम्ही केलं ना तर तेच तुम्हाला आठ दिवसाच्या गॅपनं नंतरचे एकवीस दिवस, म्हणजे महिन्यामध्ये तीस दिवस असतील तर एकवीस दिवस हे रुटीन फॉलो करायचं. परत सहा म्हणजे सहा ते सात दिवस आठवडाभर मोडायचं, कारण शरीराला सवय लागते. परत एकवीस दिवस रुटीन फॉलो करायचं, सहा ते सात दिवस मोडायचं आणि परत एकवीस दिवस फॉलो करायचं आणि सहा ते सात दिवस मोडायचं. असं केलं तीन महिने तर तुम्हाला एक शरीराला तुमच्या सवय लागेल की काय करायचं काय नाही. तुम्ही प्रत्येक गोष्ट विचार करूनच कराल की काय करायचं आहे. तर त्याआधी मी तुम्हाला सांगते की काही गोल्डन रूल्स आहेत किंवा आपण म्हणू शकतो ना काही जे की आपल्या हातात असतं ते आपण करत नाही, त्याच्यामुळे सुद्धा आपला वेट लॉस होतो. तर सुरुवातीला म्हणजे थंडीमध्ये जास्त पाणी पिलं जात नाही, तर कमीत कमी म्हणजे प्रयत्न करा की जेवढं होईल त्यापेक्षा तरी नॉर्मल पाणी पिण्याचा प्रयत्न करा. अगदीच कमी पाणी पडेल शरीराला असं कमी पाणी पिऊ नका. नॉर्मल रेग्युलर पिता त्याच्यापेक्षा थोडंसं थंडीमध्ये पाणी कमी जातं, पण अगदीच कमी जाऊ देऊ नका. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा शरीराला. दुसरं म्हणजे झोप. थंडीमध्ये चान्स असतो जास्त, कारण थंडीमुळं आपण जास्त झोपतो आणि झोपल्यामुळे आपल्या कॅलरी जळतात. म्हणून मी म्हणलं थंडीमध्ये फायदा असतो वजन कमी करायला, कारण थंडीमध्ये झोप पण व्यवस्थित होते. जरी उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये पावसाच्या आवाजामुळे म्हणा किंवा पावसाळ्यामध्ये भरपूर गोष्टी असतात किंवा उन्हाळ्यात गरमीमुळे झोप होत नाही, पण थंडीमध्ये ब्लँकेट घेऊन झोपल्यामुळे झोप होते. जे न झोप लागणाऱ्याला सुद्धा थंडीमध्ये झोप येते व्यवस्थित. त्यामुळे हा एक दुसरा फायदा आहे. तिसरं म्हणजे जेवणाच्या वेळा. आता जेवणाच्या वेळा काय होतं सांगू का, थंडीमध्ये ऑलरेडी भूक लागते, पण दिवसातून कमीत कमी पाच वेळा तरी तुम्ही जेवलं पाहिजे. जेवलं पाहिजे म्हणजे जेवलं पाहिजे नाही, पाच वेळा तुम्ही खाल्लं पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या थोडेसे ड्रायफ्रूट्स, आपलं डिटॉक्स ड्रिंक, त्याच्यानंतर नाश्ता, भरपेट नाश्ता करायचा आहे. नाश्त्यानंतर दुपारचं जेवण, जेवणामध्ये तुम्ही काय भाजी भाकरी खाता ती भाजी भाकरी, एक वाटी डाळ, सलाद हे खायचं आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चावून चावून खायच्यात. त्याच्या अर्ध्या तासानंतर तुम्ही ग्रीन टी घ्या. ग्रीन टी घेतल्यानंतर संध्याकाळी पाच साडेपाच सहाच्या दरम्यान जसा तुमचा टायमिंग आहे त्या टायमिंगला हलकं स्नॅक घ्या की ज्यानं तुमचं पोट जड पण होणार नाही आणि असं तुम्हाला खाल्लं नाही असं पण वाटणार नाही. असं स्नॅक घ्या, मखाना चं चाट बनवून घेऊ शकता किंवा मखाण्याची भेळ घेऊ शकता किंवा दुधामध्ये मखाने भिजवून खाऊ शकता. कसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही खाऊ शकता. आणि संध्याकाळी संध्याकाळच्या जेवणामध्ये शक्यतो जर दुपारी भाकरी घेत असाल तर संध्याकाळी चपाती घ्या, कारण की भाकरीमुळे भूक लागते, परत थोड्या वेळानं भूक लागते. पण शक्यतो जेवल्यानंतर दोन तासांनी झोपण्याचा प्रयत्न करा. जेवल्यानंतर संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर चालण्या चाला, शतपावली करा. बघा एवढं सगळं जर केलं ना, आणि हे मी केलेलं आहे, एक रुटीन फिक्स आपल्या डोक्यामध्ये बसलं की ते ॲटोमॅटिक फॉलो केलं जातं. आणि आधीमध्ये किती चटपटीत खाण्याची इच्छा झाली तरी मन मारू नका असं मी म्हणत नाही. तुम्हाला जर ते खायचं असेल ना तर तुम्ही नाश्त्याच्या टायमिंगला, जेवणाच्या टायमिंगला ते जेवत जेवत खा. पण प्रत्येक जेवणाच्या नाश्त्याच्या दोन जेवणांच्या गॅपमध्ये अजिबातसुद्धा तोंडात काही नाही घातलं. म्हणजे मला स्वतःला सांगू का, मला स्वतःला इतकी आता तुमचे तुम्ही माझ्या तोंडून पण ऐकलं असेल फुटाणे, वाटाणे, शेंगदाणे हे मला खाण्याची इतकी सवय आहे की अजूनही आहे सवय. पण मी जेवताना शेंगदाणे खाते किंवा मग पाच वाजताच किंवा पाच साडेपाचलाच तसा आहार घेते की जे मला खूप आवडतं. चटपटीत आपण म्हणतो ना सारखं, ही शेव खा, ती शेव खा, हे फुटाणे खा, हिरवे वाटाणे आवडतात, पांढरे वाटाणे आवडतात, शेंगदाणे आवडतात, सगळ्या अशा गोष्टी मला, मुगाची डाळ आवडते, तिखट हरभऱ्याची डाळ आवडते, अशा चटपटीत गोष्टी मला सगळ्या आवडतात. आणि मी पण त्या खाते, पण आता व्यवस्थित खाते. हे झालं. आता दुसरं म्हणजे अजून एक गोल्डन रूल सगळ्यात महत्त्वाचा आहे की स्ट्रेस. स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही. स्ट्रेस जर घेतला ना तर खरंच वजन वाढतं. जेवढं तुमचं हसल्याने वजन मेंटेन राहतं ना तेवढं तुमचं दुःख किंवा रडल्याने वजन वाढतं. त्यामुळे ह्या गोष्टी जर व्यवस्थित फॉलो केल्या ना तर नक्की एकवीस दिवसामध्ये वजन कमी होईल. आता खाण्याच्या खाण्याच्या गोष्टी जर म्हणलं तर नाश्त्यामध्ये नाश्त्यामध्ये तुम्ही म्हणजे आता थंडीचे दिवस आहे तर शरीराला जे गोष्टींनी गरम गरमी मिळेल, तुम्ही नाश्त्यामध्ये पोहे खाऊ शकता, आपला उपमा खाऊ शकता, मुगा मुगाचं दिरडं खाऊ शकता, थालीपीठ खाऊ शकता शंभर ग्रॅम दह्याबरोबर. आता दही काय आपण मोजून खात नाही, पण एक अर्धा वाटी दह्याबरोबर हे खाऊ शकता. आता तुम्ही म्हणाल हे मोजमापाचं असं का सांगते, तर मी चॅनल माझ्यासारख्या लोकांसाठीच काढलेला आहे की ज्यांना एवढ्या सगळ्या गोष्टी करायला वेळ नसतो आणि सगळं मोजून मापून करता येत नाही आपल्याला, आपली फॅमिली पण असते, त्यांनासुद्धा सगळ्या गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे प्रत्येक गोष्टच काय मोजता येत नाही. बरोबर आहे का नाही हे कमेंट करून सांगा. आणि जो सिंगल राहतो, हॉस्टेलला एखादी मुलगी मुलगा राहत असेल त्यांना जमत असेल तो मोजून मापून करू शकतो, पण जे फॅमिलीमध्ये राहतात आणि ज्या वुमन्स आहेत किंवा हाऊसवाईफ आहेत त्यांना ह्या अशा गोष्टी जमत नाहीत, त्यांना सगळं करूनच करायला लागतं. हा तर आपला फंड आहे ना, मॉम्स किचन जॉय म्हणजे त्याच्यात ते तर आहे. मॉम्स असं नाही की मॉमसाठीच आहे, वडिलांसाठी किंवा ज्याचं कुणाचं वजन वाढतं त्याच्या सगळ्यांसाठी आहे, पण जास्त करून स्ट्रगल हे आई लोकांना किंवा घरातल्या गृहिणींना हे स्ट्रगल जास्त करावं लागतं, कारण त्यांना घराची जबाबदारी असते, सगळं स्वयंपाक वगैरे बघायचा असतो, मुलाचं बघायचं असतं आणि त्याच्यातून स्वतःचं रुटीन फॉलो करणं थोडंसं अवघड जातं. म्हणून एवढ्या साध्या सोप्या गोष्टी केल्या ना तर नक्की वजन कमी होतं. आणि स्ट्रेस कमी घ्यायचा आहे, माझं होणारच नाही, माझं किती होईल, किती दिवसात होईल, हे प्रश्न नंतरचे आले. हेच प्रश्न आधी पाडत म्हणजे अशा कमेंट पण येतात, तुम्ही राग मानू नका, पण अशा कमेंट येतात की किती दिवसात किती वजन कमी होईल. तर लक्षात घ्या, प्रत्येकाच्या उंचीनुसार, प्रत्येकाच्या वजनानुसार त्याचं किती शरीर तून वॉटर रिटेन्शन होणार आहे त्याचा वजनावर, किंवा प्रत्येकाला जी गोष्ट आपण सांगतो की ही घ्या ती घ्या, ती प्रत्येकाला तशी सूट करते असं नाही. एखाद्या तुम्ही बघा, एखाद्यानं एकच चपाती खाऊ द्या पण त्याचं शरीर भलं मोठं असतं आणि एखादं किती पण खात असतं पण त्याचं वजन वाढत नसतं. तर प्रत्येकाचं मेटॅबॉलिझम वेगवेगळं असतं, प्रत्येकाची पचन क्षमता वेगळी असते. त्यामुळं असं नाही की समोरच्याचं एवढं झालं आणि माझं एवढं का नाही. आपण आपल्या परीनं आपल्या आपल्यावरच फोकस ठेवायचा, दुसऱ्यांवर फोकस ठेवायचा नाही. आपण आपल्यापुरतं बघितलं ना तर आपलं आपल्यावर लक्ष राहतं. दुसऱ्याचं बघितलं आणि त्याचं जास्त कमी होतं आणि माझं कमी, त्यांना आपल्या वजन कमी कमी होण्यावर परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे ना, तुम्ही तुमच्याकडं. मी माझं वजन कमी करताना मला तसंच वाटायचं आधी सुरुवातीला की ही बाई खात नाही तर केवढूशी आहे आणि मीच कशी एवढी मोठी.
पण होतं सगळं हळूहळू होतं. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, एकवीस दिवसाचं चॅलेंज घ्या, सगळ्या हिरव्या पालेभाज्या खा, सगळ्या प्रकारची कडधान्य आलटून पलटून खा, सगळ्या डाळी खा, आपले प्रोटीनचे सोर्सेस भरपूर सारे आहेत ते घ्या, दूध प्या, फळं खा, फक्त साखरेचं प्रमाण कमी करा. अगदी सहन न होणाऱ्यांनी दिवसातून एक चमचा साखर खाल्ले ना की हे मी सगळं माझ्या अनुभवातून सांगते, मी कोणी डॉक्टर नाही आहे, मी तुमच्यापुढं माझं वजन कमी केलेलं आहे, तुम्हाला पण माहीत आहे. तर तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही एकवीस दिवसाचं चॅलेंज जे कोणी घेणार आहे त्यांनी कमेंट करा आणि आज कमेंट करा तुमचं वजन आणि एकवीस दिवसांनी परत तुमचं कमेंट करा वजन, आठवणीनं कमेंट करा. हा व्हिडिओ डाउनलोड करून ठेवा, नाहीतर कुणाला तरी शेअर करून ठेवा ज्यांना तुमच्या मध्ये ही तारीख लक्षात राहील. आणि उद्या सकाळपासून तुम्ही सगळं आज संध्याकाळी तुम्ही टाइम टेबल बनवा. टाइम टेबल खूप महत्त्वाचं असतं, प्रत्येक गोष्टीचं टाइम टेबल करायचं. आणि एकवीस दिवस हे चॅलेंज स्वीकारा, जेवणाच्या वेळा फिक्स करून ठेवा, प्रॉपर झोप घ्या, व्यवस्थित पाणी प्या, शरीराला ऊर्जा मिळेल, तुम्हाला सगळं तुमचे कॅलरीज बर्न होतील. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, भरपूर चाला. भरपूर ज्यांना व्यायाम करायला जमत नाही त्यांनी दोन दोन तास चाला, एवढंच ऐकून बघा, तुमचं वजन कमी नाही झालं तर बघा तुम्ही एकविसाव्या दिवशी मला कमेंट करणार आहे. तुम्ही आज व्हिडिओ डाउनलोड करून ठेवा, आजचा दिवस लक्षात ठेवा आणि एकवीस दिवसांनी बावीसाव्या दिवशी मला कमेंट करायची आहे की किती वजन कमी झालं आहे. चला तर व्हिडिओ आज लॉंग झाला पण महत्त्वाचं बोलायचं होतं त्यामुळंच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आता ती हळूहळू थंडी यायला सुरुवात झालेली आहे, थंडीची सुरुवात झाली. तर आवडलं तर लाईक करा, नक्की कमेंट करा आज तुमचं वजन. Bye bye, thank you.